नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन तिथून निघून गेलेला असतो, मात्र कुसुम तिला समजावून सांगते, तू शांत हो आणि का आला असेल ग अर्जुन, त्याला काही सांगायचं होतं असं म्हणत होता, काय सांगायचं असेल ग. मात्र इकडे सायलीला फारच वाईट वाटलेलं असतं आणि अचानक तिचं लक्ष तिच्या तुटलेल्या मंगळसूत्राकडे जातं. ती उठून लगेचच तिथे जाते आणि आपलं मंगळसूत्र ओवू लागते. दुसरीकडे मात्र आता सुभेदारांच्या घरी अस्मिता आरडाओरडा करू लागते की काय झालं, किती वेळ, कोण मला कॉफी आणून देणार आहे. इतक्यात विमल कॉफी आणून देते, जरा माफ करा हं, गडबडच झाली. तर इतक्यात कल्पना आणि पौर्णिमा आजी तिची बाजू घेऊ लागते आणि अन्नपूर्णा आजी म्हणतात की काय गं, तुझी आज खूपच धावपळ झाली ना. तर तेव्हा कल्पना म्हणते, मी मदत करू का? तर ती म्हणते, नाही ताई, काय आहे ना, आज आहे ना अश्विन दादाचा डब्बा पण होता ना सकाळी लवकर, त्यामुळे थोडं गडबड झाली. नंतर दुपारच्या जेवणाचं सायलीताईंना एवढा अर्धाच शब्द बोलते तर लगेचच अस्मिता तिला ओरडते, झालं का तुझं परत सुरू सायलीताई सायलीताई, एक व्यक्ती या घरातनं गेला आहे पण त्याची आठवणी काही इथून जात नाही. आणि त्यानंतर आता ती तिला खूप बोलू लागते. तेव्हा विमल म्हणते, मला तसं म्हणायचं नव्हतं, ते रोज त्या माझ्या किचनमध्ये असतात ना, त्यामुळे माझ्यासोबत असतं, त्यामुळे मला सवय झाली आणि म्हणून माझ्या तोंडून तसं निघून गेलं. तर दुसरीकडे मात्र आता अस्मिता अजून तिला काही काही बोलते, त्यामुळे आता पूर्ण आजी तिच्यावर चिडते आणि जरा शांत हो आणि पुरे कर आता असं बोलते. दुसरीकडे मात्र आता सायली मंगळसूत्र ओवते आणि समाधानाने आपल्या गळ्यामध्ये घालते. इकडे मात्र प्रतिमा आणि प्रिया घरी आलेले असतात आणि त्यांना बघून सुभेदार फॅमिलीला आनंद होतो. तेव्हा अस्मिता म्हणते, ये ना गं आणि तुला बघून मला फारच बरं वाटलं. तर इतक्यातच प्रतिमाही म्हणते, तिची इच्छा होती की इथे यावं आणि आता हे पण घरात नाही आहे म्हणून आम्ही आलो, नंतर ते येईपर्यंत आम्ही पुन्हा घरी जाऊ. त्यानंतर मात्र आता कल्पनाची अवस्था समजून घ्यायला तन्वी तिथे बसते आणि म्हणते, मामी तू काळजी करू नको, मला माहिती आहे तुला किती त्रास होतो आहे, पण यातून बाहेर तर यावंच लागेल ना, त्यामुळे तू आता अजिबात काळजी करू नको, सगळं काही हळूहळू व्यवस्थित होईल. आणि त्यावर आता अस्मिता म्हणते, म्हणजे तू इथे राहायला आली आहेस का तन्वी, आता आपण खूप मज्जा करूया. त्यानंतर मात्र आता तन्वी म्हणते की विमल आता तुझ्यावर पण खूप लोड आला असेल ना, आपण एक काम करूया, अजून एक आहे ना मेड वाढवूया. तर तेव्हा प्रतिमा तिला म्हणते, अगं पण तू तर यांची मदत करायला आली होती ना, मग तू स्वतः या घरामध्ये काम करायला हवं ना. तेव्हा कल्पना तिला म्हणते, अशी काही गरज नाहीये, तिने या घरामध्ये येऊन आमच्याशी बोललं, आमच्यासोबत राहिलं हे महत्त्वाचं आहे. तिने इथे काम करून बसण्याची काही गरज नाही, काम काय करत बसायचं आहे. तेव्हा पूर्ण आजीही तिचं कौतुक करता, हे बघ तुझी मुलगी खूप गुणी आहे, काही का होईना तिचं आत एक बाहेर एक असं काही नाही. आणि कल्पनासुद्धा असंच म्हणते की बरोबर आहे, ती रागवते, चिडते, पण तिच्या मनामध्ये वेगळं काही नसतं. आणि असं बघून सगळं अर्जुनकडे बघून ती बोलत असते. त्यावर ती पुन्हा म्हणू लागते, काही लोकांसारखं नाही आहे जाणून बुजून दुसऱ्याला दुःख द्यायचं, तिच्या तोंडावर आहे ते ती डायरेक्ट बोलते. इकडे मात्र आता अर्जुन रागातच आपल्या रूमकडे निघून जातो, परंतु त्याला पुन्हा प्रिया अडवते आणि म्हणते की अर्जुन, मलाही माहिती आहे तुझी काय अवस्था आहे, पण आता सगळं हळूहळू नीट होईल. आणि आता यावर मात्र अर्जुनलाही रागच येत असतो. आणि दुसरीकडे आता चैतन्य मनाशी म्हणतो, बापरे, आता ही इथे राहायला आली म्हणजे अजूनच भांडणं लावणार. आणि इतक्यात अर्जुन रूममध्ये निघून जातो. दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजी प्रियाचं कौतुक करते आणि तिला प्रेमाने जवळ घेते. त्यानंतर मात्र प्रिया मनाशी म्हणते, आता बघा तुमच्या घरामध्ये कसं मी एकमेकांमध्ये भांडणं लावून देते, आणि असंच ती मनामध्ये प्लॅन करत असते. दुसरीकडे आता मधुभाऊ फोनवर बोलत असतात आणि समोरच्याचे आभार मानत असतात. तिथनं सायली जात असते. सायलीला त्यांच्या बोलण्यावरनं लक्षात येतं की ते कोणाला तरी दुसऱ्याला आपली केस देत आहे, त्यामुळे ती लगेचच जाते आणि किचनमध्ये कुसुमला हे सांगते. तेव्हा मात्र कुसुम पटकन गॅस बंद करते आणि आता सायली म्हणते, माझ्यासोबत तर ते बोलत नाही, पण तू जाऊन विचार. तर लगेचच कुसुम जाते आणि मधुभाऊंना विचारू लागते. तर मधुभाऊ म्हणता, खरं तर ही केस घ्यायला कोणी तयारच नव्हतं, पण एक आहे हुशार असा वकील आणि खरं तर त्यांनी माझी केस घेतली हे माझं नशीबच म्हणायचं. तेव्हा मात्र मुद्दामूनच कुसुम विचारते, पण म्हणजे नाव काय आहे त्या वकिलाचं? तेव्हा ते सांगू लागतात ॲडव्होकेट जोशी. आणि हे ऐकताच आता सायलीला प्रचंड धक्का बसतो, कारण आता तो वकील कसा आहे हे सगळं मात्र सायलीला आठवू लागतं. अर्जुनसोबत त्याची झालेली भांडणं आणि हे सगळा प्रकार आठवू लागतो. तो वकील किती वाईट आहे हे मात्र तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे मात्र चैतन्य आणि अर्जुन मात्र आपापल्या स्टडी रूममध्ये असतात. इतक्यात एक कुरिअरवाला येतो आणि अर्जुन सुभेदार आहे का असं विचारतो. अर्जुन खाली येतो तेव्हा कुरिअर घेतो आणि नोटीस बघितल्यावर मात्र आता त्याला प्रचंड धक्का बसतो. चैतन्य विचारतो, काय झालं आहे नक्की? अर्जुन सांगतो की माझ्याकडनं ही केस काढून घेतलेली आहे आणि त्या जोशी वकिलांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे आता या गोष्टीचा तो प्रचंड फायदा घेणार. आणि इथे मात्र आता चैतन्यालाही टेन्शन येतं. दुसरीकडे जोशी वकील मात्र महिपतकडे बसलेला असतो आणि तो त्यांना समाधान देतो की तुम्ही टेन्शनच घेऊ नका, आता तुम्ही ही केस जिंकली म्हणूनच समजा आणि पाटील ही केस नक्की हरणार. इकडे मात्र साक्षीलाही समाधान वाटतं की चला आता यांचा वकीलसुद्धा आपल्या बाजूनीच आहे. इकडे मात्र सायली आता मधुभाऊंना समजून सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला माहीत नाही तो वकील कसा आहे आणि अर्जुन सुभेदारांच्या हातातली केस सहसा कोणीही घेत नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात, बरोबरच आहे, पण यांनी घेतली आणि त्यांनी मला मुद्देही मांडून दाखवले.
त्यामुळे माझ्या लक्षात आलेलं आहे तो किती हुशार माणूस आहे, त्यामुळे माझी केस मी त्यालाच देणार. इकडे मात्र महिपत आता पुन्हा त्या वकिलाला अजूनच पैशाची लालच देत असतो, त्यामुळे तो वकील खूपच खुश असतो आणि आता महिपतच्या बाजूनी पुन्हा केस घेऊन इकडे आता मधुभाऊंची केस मात्र तो हरणार असतो. दुसरीकडे मात्र साक्षीलाही खूपच आनंद होत असतो. इकडे आता सायली मात्र डोकावून बघते तर मधुभाऊ बाहेर बसलेले असतात. तेव्हा ती कुसुमला आवाज देते की मधुभाऊ खूपच दुःखी दिसत आहे, ते माझ्याशी तर मन मोकळं करत नाहीये, पण तू जाऊन बघ ना, कदाचित तुझ्याशी तरी ते काहीतरी बोलतील. तर मात्र आता ती जाण्याचा प्रयत्न करते आणि तिथून गेल्यावर मधुभाऊंना म्हणते, चला ना जरा जेवायला जाऊया आतमध्ये. तर ते म्हणतात, तुम्ही दोघी जेवा गं, मी जरा हवेशी बसलो आहे ना, नंतर मी येईन. तर तेव्हा ती म्हणते, तुम्ही हवेशी बसले असते ना तर मी नसते आले तुम्हाला बोलवायला, पण मला माहिती आहे की तुम्ही इथे फक्त हवा खाण्यासाठी नाही आले आहे. तेव्हा मात्र आता मधुभाऊंच्याही लक्षात येतं की आपलं खोटं आता कुसुमनी पकडलेलं आहे. पुढे मात्र आता सायली हे ऐकून नाराज होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मधुभाऊंकडे गेलेला असतो आणि एन ओ सीवर सही करणार नाही असं तो सांगतो. तेव्हा मात्र मधुभाऊ म्हणतात, तुला जरा जरी लाज असेल तरी तू या एन ओ सीवर सही करावी. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो की दुसरा कुठलाही वकील असेल तर मी सही करेन, पण जोशी वकीलसाठी मी सही करणार नाही. परंतु आता मधुभाऊ म्हणतात, तुला जर जराही सायलीबद्दल काळजी असेल ना तर तू या एन ओ सीवर सही करावी. आता मात्र सायलीसाठी अर्जुन या एन ओ सीवर सही करतो. येणाऱ्या एकोणतीस डिसेंबरच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता मधुभाऊंनी निर्णय घेतलेला असतो की सायलीला या शहराच्या बाहेर पाठवून द्यायचं आणि तिच्यासोबतच ते कुसुमला सुद्धा बाहेर पाठवतात. इकडे मात्र बस स्टॉपवर त्या दोघीही जणी पोहोचलेल्या असतात. तेवढ्यात अर्जुन धावत पळत त्यांना अडवण्यासाठी येतो, परंतु अर्जुन आता डायरेक्टच तिथे माईक जवळ जातो आणि अनाउन्समेंट करतो की मिसेस सायली, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुम्ही मला सोडून जाऊ नका. आणि हे ऐकल्यावर मात्र आता सायलीला खूपच आनंद होतो आणि आता सगळ्या बस स्टॉपवर आणि सगळ्या लोकांसमोर अर्जुनने मात्र फायनली सायलीला प्रपोज केलेलं असतं. आता मात्र सायली तिच्या मनातलं अर्जुनला सांगणार का की मधुभाऊंनी कायमचा संबंध तोडायचा नाही तर माझं मेलेलं तोंड बघशील हे तिच्या लक्षात आहे, म्हणून ती आपलं प्रेम अर्जुनबरोबर लपून ठेवणार का, हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.